तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नांदगावमध्ये आज बालकलावंतांच्या अभिनयाने संपूर्ण परिसर भारावून गेला. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कै. वा. श्री. पुरोहित एकांकिका स्पर्धेचे 46वे वर्ष मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाले आहे. ज्येष्ठ रंगकर्मी कै. वा. श्री. पुरोहित यांच्या स्मरणार्थ गेली तब्बल 46 वर्षे सातत्याने ही एकांकिका स्पर्धा आयोजित केली जात आहे. महाराष्ट्र राज्यात शालेय स्तरावर अशी दीर्घकाळ चालणारी ही एकमेव नाट्यस्पर्धा ठरली आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, बालवयातच अभिनयाचे संस्कार व्हावेत, हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. VJ high school, Nandgaon येथे पार पडलेल्या उद्घाटन समारंभात अध्यक्षस्थानी नांदगाव संकुल प्रमुख श्री संजीव धामणे तर प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते व निर्माते, शाळेचे माजी विद्यार्थी योगेश निकम उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर सेक्रेटरी अश्विनीकुमार येवला, सहखजिनदार हेमंत देशपांडे, स्पर्धा प्रमुख राहुल मुळे, राजेंद्र पांडे आणि मुख्याध्यापक लक्ष्मीकांत ठाकरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कै. वा. श्री. पुरोहित व नटराजाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविकात अश्विनीकुमार येवला यांनी 1977 पासून संस्थेने राबवलेल्या एकांकिका, क्रीडा, पर्यावरणपूरक शाडू माती गणपती अशा विविध उपक्रमांचा गौरवशाली इतिहास मांडला. प्रमुख पाहुणे योगेश निकम यांनी आपल्या मनोगतात शालेय आठवणींना उजाळा देत आजवरच्या यशाचे श्रेय कै. वा. श्री. पुरोहित एकांकिका स्पर्धेला दिले. याचवेळी त्यांनी वडील कै. मधुकर निकम यांच्या स्मरणार्थ संस्थेसाठी 11,000 रुपयांची देणगी जाहीर केली. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ पत्रकार संजीव धामणे यांनी नांदगाव संकुलाला उद्घाटनाचा मान मिळाल्याबद्दल संस्थेचे आभार मानले आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधीचे कौतुक केले. यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते 46व्या कै. वा. श्री. पुरोहित एकांकिका स्पर्धेचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर संकुलस्तरीय एकांकिकांना सुरुवात झाली. वाखारी, सावरगाव, नांदगाव, मनमाड येथे शाळांनी सामाजिक आणि पर्यावरणविषयक एकांकिका सादर करून रसिकांची मने जिंकली. यामध्ये सरस्वती विद्यालय मनमाड यांनी सादर केलेल्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे या एकांकिकेला प्रथम क्रमांक प्राप्त झाला. परीक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत मोलाचे मार्गदर्शन केले आणि विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. 46 वर्षांची परंपरा जपणारी कै. वा. श्री. पुरोहित एकांकिका स्पर्धा आजही नव्या पिढीला रंगभूमीकडे नेणारा एक मजबूत मंच ठरत आहे. नांदगावमधून BK9 Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी बाबासाहेब कदम.